आणि इकडं आलेलो. हा, इकडं पोलीस बिलीस आला, त्याला धरेला आहे. ते आलेले कामावरून रातचे एक वाजता. यो एक इकडे गडी आहे. हा, यो माळ्या. आणि आता वाजला दीड आणि दीड वाजता मागायली मॅगी आणि अंडी. आता येता राहिला एक मिनिट यो देखा. आणि एक मिनिटात काय करायचं? आम्हाला लाईक करा आणि सबस्क्राईब करा एक मिनिटात.
मॅगी खाएंगे.
हा.
अजून
यो माळ्या हा का बांगरवाडचा.
डोंबिवलीकर कोंबडीचं.
आता एक मिनिटात पुरी मोज व्हायची. सगळ्या या या आला ना रे. त्याचं नाव आहे Aditya आहे.
ऑर्डर is वे.
यो त्याचा मॅप आहे लाईव्ह.
तू चालू तर कर जरा.
मग काय करीत, काही नाही संख्याचा ढवळातून फायदा नाही, दाढीच नाही ते असं.
मला
माळ्याला आहे देखा.
चाल लागेल.
झेप्टोवाला आला आहे ऑनलाईन. यो चायला तिकडं आणायला. आणि आमचे सगळे पलटण चालले
आणि वो तो पोरींचा रूम आहे.
का तो मट्टी गाडी घेऊन आलाय. मग काय मट्टी गाडी घेऊन आलाय. ते आले गडी फोर व्हीलर घेऊन आलाय झेप्टो आला. दिसतो पण नकोच आता हे काळा बिळा. ह्यो चायला त्याला गवशेत
राम मंदिर. हा बरोबर.
पण आहे.
हो इकडं आला.
ह्यो इकडून मा- ह्यो इकडून आलाय, थांब, ह्यो इकडून आलाय.
मला वाटलं त्या आतमधले मारुतीचं मंदिर.
ए काय काम असेल तुला?
आणि इकडं आलेलो. हा, इकडं पोलीस बिलीस आला, त्याला धरेला आहे. त्याला मटण चोर द्यायला रे.
नको लवड्या तुला अर्धे बोलली इकडं पोलीस.
हे नको
पोलीस बोलून तिकडे.
अरे चालू करा.
अरे काय आडवा धरू फोन.
गांजा गांजा नाही भेटला ना.
पोलीस आलं दाद केस.
आणि पण तिकडे असा फोटो काढला.
मग तिकडाच फोटो काढला गेलं तिकडं आणि आम्हाला पोलीस गावलं आणि ते सांगायला लागलं काय गांजा मागायला. हम्म आम काय तसं वाटतो एवढा मागायला ते का नाद.
मला आता खायचे.
आता ह्यो माळ्या एकटा खायचा आहे.
ना नाही रा.
हम्म, नाही, आपका नंबर नाही लिस्ट में.
या अंडी किती बसले रे?
नाही ते
पंच्याहत्तर वाले.
अरे ह्या चांगली अंड्या.
नाही, तू ब्लॉक काढ.
ते का आम्हाला चॉकलेट अंडी खावल्या आणि हिच्यात ढवळ्या या आणि हिच्यात पिवळी निघायची वाटतं नाही देखा.
हिच्या पिवळी निघते.
लोक लोकांचं श्रावण यांचा ते.
हिच्यात तुही धवळी निघाली याच वेगळी थांब काय मारलाय नाही बरोबर बर. अरे या गावठी आणि या इंग्लिश
एवढ्या एवढ्या एवढं खाल्लं नसतं.
अरे ह्या जड आहे माझं.
मग काय स्वस्त येऊ.
हा
जड आहे येऊ, जवळ जड आहे, हा नॉर्मल.
त्यावरून कडक वया.
रंगाईला आहे. चला लवड्या.
रंगायला.
ते काय नव्वद वाली अंडी त्यानं रायचे भरून दिले आम्हाला सस्त्यात आणि या पंच्याहत्तर वाली पंच्याहत्तर वाली होती. इकडे अंडी फोडायची गेल्या मोठा टोप गेलाय.
चवून टाकली.
कव कवटा नाही झाला बे.
छोटा नाही.
या संख्या काही करीत.
केवढं राहायचं वाटलं दोन वाजला ते का अंडी बनवायची गेल्या.
या संख्या काही करीत.
श्रावण काय ऐकणार आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका.
एवढं एवढं आपल्या क्रिएटिन अंगाचा उद्या जिमला.
नाही रे हे आम्ही अंडी मागायला याचा जिमला सांगत सांगा एवढा क्रिएटिन जाईल प्रोटीन.
प्रोटीन.
अरे सॉरी सॉरी सॉरी.
क्रिएटिन प्रोटीन एवढं प्रोटीन.
बेकार भांडी झाली.
हे दोघं कुका आणि याला आम्ही कांदा कापाय सांगला. हम्म आणि मग व्हिडिओ पण येतो. त्याला कांदा कापाय ठेवलाय काच डायरेक्ट कोठून रा मागायला आहे गडी
मास्टर शेफ. अरे
डोंबिवली.
डोंबिवलीवरून आम्ही कांदा कापाय गडी मागायला आहे.
ना ये डोंबिवली ना.
आधी तो मुंबईचा फाय स्टार हॉटेल आहे ना तिच्यात गडी होता का आम्हाला मास्टर शेफ तो इकडं आलाय टाटा आलं.
मास्टर शेफ.
आता जो ब्लॉग करून या आताच यो टिकू पण नाही योगडी सांगू चांगला एडिट करा. शेवट तो आहे ना रे, मास्टर शेफ आहे, त्याला चांगली एडिट लागत आहे.
तुझा अंडी तो कसं या
हे गडे काय राहायचे पाणी नव्हता, ही जेवण जेलेल देवळात आणि त्या देवळाला होता बुच, देवळात नाही रे ते पाण्याचे टाकेल होता बुच. आणि ह्यो आमचा जुगाड पाणी काढायचा आहे काम पच्चीस ब्रो. यो जुगाड हे माळा का कापेला याकूच कापेला
त्या
आम्ही ब्लॉक काढायचे याला वाटला धवळा दिसन ते त्या तोंड धुवून आलाय.
अरे डोळ्यातून पाणी येत.
काय सांगू तो डोंबिवलीकर याला फॉलो करा हा का कर रे तुझ्या चॅनलचं नाव सांग.
आता आता इंग्रज बसलाय कांदा कापाय.
ये देखा इंग्रज बसला,
अरे डोळे लाल झाले.
अरे तू डोळा लाल कर.
या देखा हिचे तांडी आणि वाज येतो काय ना
तुझा आवाज आहे
आवाज बेकार आहे माझा बाबा. कांदा बिदा सगळा ऍड केलाय आणि आता मिक्स करीतो एवढी इच्छा टिकायचा आहे.
एवढं कचरा कचरा.
या गाठळे चमचा तिच्या टिकला गड्या ना. असती ना असती बोल असती बोल असती.
आपण रात्रीचे किती वाजलं?
दोन वाजला आणि या देखा चमचा
हे बघ ना.
चमचा इच्छा गेलेला आणि तो ठेव आता इच्छात वतायचा आहे या
हे बस बाबू.
चमचा दे एका बस घातलाय रे तू आता घातलाय रे तर.
मटा मटा जे आता आमरा इच्छात वत हा वत वत वत
खेडा अरे लय त्याल
हम्म.
काय
लिडे त्याल बरोबर झाला नाही.
धर. बंद बंद कर आता माझं
अरे क्या
इकडे नंतर अरे तुम्ही ब्लॉग मध्ये दिसत ना असा.
आणि तुझे डॅ तुझे डॅ चॅनलला नको पडू.
गॅस गॅस वाढव.
आता उठ वाढेल ना.
नको ना मा बुजन ना
थांब.
माझा फ्लॅश लावा.
किसी को पता नहीं चलना चाहिए हम क्या करते.
हो टाकलाय लागला.
मोबाईल पडला पाहिजे.
काय
देऊ.
नान करते काय?
यावंच लागतं ना रात्री दोन वाजता मॅगी खायला.
सगळ्या बोले.
तिकडे वर्गणीवाला आले रे मग पोरा.
बरोबर.
वाय पोकारली.
काय सांगत?
बोलते दादे. अरे बोललो मी आजच आलोय.
हा.
ते नाही बोलते, पावती फाडून देतो. बोलते पैसे बोलते. अरे बोललो पैसेच नाही. बोलते म्हणजे पे हा.
काय आलं?
ती दही अंड्याची.
मग काय, कवड रुपये देईल.
नाही ते ते जागा ते एकावन्न रुपये. माळ्या पण घरी जायचं आहे काय?
आम्ही
हा?
जाईल.
गडी अंड्यावर थांबला. हे बघ, हे बघ, इतका अंडी राहिला त्याच्यासाठी थांबलाय हा, नाहीतर उद्या सकाळी पहाटे सहा वाजता जाणार होता घरी.
म्हणजे अंडी ते काय राहिला कडे.
उद्या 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 बॅग
तू परत येशीलच.
आणि सावध आमच्या कंपनीचा वडा मिळता.
ब्रेड रे.
आता ते ब्रेड आला गडी, आता नको झाला.
वडा
मला खेळो. रातचे दोन वाजता पण मिरची आणून देईल का नाही, दुकान उघडा होता.
अरे काकूचा भाजीपाला दुकान बंद आहे.
तैयार.
पण आली असती टांबाटी टांबाटी होती तिच्यात,
आता म्हातारे म्हातारे आता म्हातारे आता बंद होतात.
टांबाटी होती.
आपल्याला मॅगी बनवायचे ना.
अरे एक बटाटा राहिलेला रे.
बटाटा का आता त्याला रे उभा व्हायला लागला.
फॅन इकडे.
मला वाटतं गॅस लवकरच संपणार आहे, जा पाहिजे झाला.
अरे याला इथे गरम व्हायला लागलाय.
त्याला आठवडाभर चालू का नाही
काय धंदा?
काहीतरी डायलॉग ते.
गड्याचा अंग दुखायला लागलाय.
हा. अंका अंका नाही अंगूच रे.
अंग अंग.
अशा
सैयारा तू तो.
यो सय्यार आहे आमचा, सय्यार टू याच आहे जो.
अरे डोंबिवलीकर आशिक.
आणि म्हणून दाखवलं.
आणि यो तिच्यातला डायरेक्टर आहे सचिन माघारे.
हा सचिन बांगारे.
आता मला खेळ सतरा गाड्या बदललाय. आता ह्यो मा मोठा मास्टर शेफ आलाय, मगून यो वयाचा आहे. आणि ह्यो देखा टोपशी कसाठी लागडी.
आपला बाथरूम मग लवड्या. सैयारा तू.
चाललं.
तो झाला
काय नाही बरं.
मस्त पिवळी मॅगी आहे.
ती हा मग मग मगाच नको बोलायची पी मागायची.
लाल केला.
हा, या सगळ्याला लागत हा. बस झाला ना माया. आता या टिकाय जेल्या माया टिकरे या.
मग त्या तिच्यात बारीक.
नाही.
हा हे नाही इच्छित बारीक बारीक प्लास्टिक शिकशील हा नाही लोक त्याच नंतर.
हो गया फायनली हमारी मॅगी.
आम्ही उद्या चिकनचा नाव दिला योगडी हसायला लागला. आता ना घरी जाऊ काय ना.
जाय झालं म्हणजे लूस तू.
आता जायचा नाही, लेट जाणार ते.
तू सकाळची उठून जाशील वाळ्या तुझा राहील. मला गडी राहायचे जिम कराय काय बदाम आणि मनुका काय टेकलाय.
जाती उद्या सकाळची.
दे ना गोट माय खातो बॉडी यो नाही जिमला जात तर देखा आणि यो जिमला जातो काय आज ना.
मान करते काय? काय ते आपला दोघांना
जिमचा प्रोटीन.
महाप्रोटीन.
हम्म हे बघ जिम वाला गडी नात करते काय यावंच लागतं ना जिम मध्ये. या काय तुम्ही ओळखा आणि कमेंट मध्ये सांगा. इकडं मॅगी उकळायला लागली.
काय कमेंटमेंट सांगा.
हा मग
प्रोटीन गाडी असा इकडे रील उडवाय बसलाय. देखा रील.
मॅगी बनली. मॅगी दाताकडे आहे बुर्जी टिकली.
अरे याचे घाटल.
चला ज्या तिकडं ताटा जेवण या.
झोप आली खूप. झालं गडे आता जेले.
जरा माळ ये.
काय
माळ्याला चाल चायनीज वाला झालं काय हो गया चल.
एक चला.
तुम्हाला लांब बिर्याणी बनवली.
चला रे.
तुमचा
सगळा साठून पुसून झालाय.
तुम्हाला लांब बिर्याणी बनवली.
यार बेस लागत.
हम्म.
मस्त.
लगे माफिया.
चलो.
जमा घे चल.
यारा तू तो.
आला
झालाय, तट झालाय गडी.
पहिला
पहिला कडे तट झाला होतो.
आणि इकडं जायला भांडी कसं आहे.
आणि या कपडा आहे माझा आलो भांडी घासाय. माझी आमचा ब्लॉग खपाय तू आता कोणतीला आहे तू आम्ही आणि यो यो तो सांगून मग घरी जाऊ का नको झाला. पुन्हा भेटू आपल्या चॅनल मध्ये. असंच आम्हाला आमच्या पाठी सबस्क्राईब किंवा लाईक करा आणि सपोर्ट करा. पुन्हा एकदा भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
ब्लॉगला लाईक करा.
हा, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ए, भांडी बिंडी घासून त्याला भांडी घासाय दिल्या, पाणी पितो. चला भेटूया. कोण रे एकदा. हा, याच्यासाठी एक सबस्क्रायबर.